नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नागलीचं पीठ कसं तयार करायचं आज मी ते तुम्हाला दाखवणार आहे. भिजत घालण्यापासून तर पूर्ण पीठ तयार करण्यापासून ते मी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं नागली भिजत घातलेली आहे. ही चार किलो नागली आहे. ही दोन दिवस मी पूर्ण भिजत घातलेली होती आणि तिसऱ्या दिवशी ही आपण दुपारी बारा एक किंवा आपलं तुम्हाला जसा वेळ भेटेल त्यावेळेत तुम्ही उपसायची आहे. तर त्यासाठी मी ते एक काडाची पाटी घेतलेली आहे. ती जर नसेल तर तुम्ही आपली भांड्याची जाळी वगैरे घेतली तरी चालेल. त्यावर एक ओढणी किंवा कुठलाही कपडा आथरला तरी चालेल. तर आपण ही नागली मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि रोळून पण एक दोन वेळा घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये खडे वगैरे असेल तर ते निघून जातात. आणि जेव्हा आपण नागली पाण्यातून काढणार आहे तेव्हा पण रोळूनच घ्यायची आहे, म्हणजे खडे वगैरे असेल तर त्यातून ते निघून जातील. तर अशा प्रकारे आपण सर्व नागली उपसून घेणार आहोत पाण्यातून. नागली उपसून घेतल्यानंतर आपण अशीच ही निथळत ठेवणार आहे दोन तीन तास. जेवढी नागली छान निथळेल तेवढे छान आपल्या नागलीला मोड येतात. आणि तिसऱ्या दिवशी दुपारी जर उपसली तर संध्याकाळपर्यंत छान नागली निथळली जाते. आणि रात्रीची आपण मग ती कपड्यामध्ये कॉटनच्या बांधून ठेवायची, म्हणजे छान मोड येतात. मोड आले की पापड एकदम छान येतो नागलीचा. तर आता नागलीमध्ये आपण गहू टाकणार आहोत. काही जण जास्त घालत नाही, काही जण खूप घालतात, तर प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. तर मी इथे एक किलो गहू घेतलेले आहेत, ते पण आपण पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. ज्या दिवशी आपण नागली उपसणार आहोत त्या दिवशी हे गहू धुवायचे आहेत आणि असेच चाळणीत रात्रभर ठेवायचे आहे. ते निथळले बी जातात आणि कोरडे पण होतात चाळणीमध्ये. तर आपली संध्याकाळी नागली छान सुकलेली आहे, पूर्ण पाणी निथळलेलं आहे. आता आपण ह्याच कपड्यामध्ये बांधून ठेवूया. दोन दिवसामध्ये आपली नागली छान भिजते, त्यामुळे जास्त दिवस ठेवायची गरज नाही. बांधल्यानंतर आपण आता यामध्ये एक कॉटनचा कपडा टाकूया आणि त्यामध्ये हे नागली पुन्हा पॅक करूया, म्हणजे छान ऊब मिळाली की आपल्या नागलीला मोड येतात. किंवा तुम्ही आपलं बारदानाचं पोतं वगैरे असेल तर त्यावर जर ठेवलं तर त्यामध्ये आणखी नागली पटकन कोरडी होते, कारण या नागलीमधलं जेवढं पाणी आहे तेवढं पोत्यामध्ये सर्व शोषलं जातं आणि नागली पटकन कोरडी होते. तर आपण हे असंच रात्रभर झाकून ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण उघडून बघूया. आपल्या नागलीला छान मोड आलेले आहेत.
जेवढं तुम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवाल तेवढे नागलीला छान मोड येतात. थंडीमध्ये जास्त पॅक करावं लागतं, गरमी जर असेल तर असं जरी निथळ ठेवली तरी तिला मोड येऊन जातात. बघा छान बारीक मोड आलेले आहे आपल्या नागलीला. आता आपण हे सुकत घालूया. मी सकाळी सकाळी कोवळ्या उन्हामध्ये घालणार आहे सुकत. कोवळ्या उन्हातच छान नागली सुकते. आणि नागली सुकली आहे की नाही कशी बघायची, तर दाताखाली घेतली का टच आवाज झाला का छान नागली सुकते. आणि जास्त सुकली तर थोडंसं पाण्याचा हात लावायचा, जास्त सुकू द्यायची नाही. तर आपण आपले गहू पण छान सुकलेले आहेत आणि आपण आता नागली दळून आणलेली आहे गिरणीतून. गहू पण आपण नागलीसोबतच दळण्यासाठी दिलेले होते. तर मी एक किलोतून थोडेसे गहू ठेवलेले होते आपलं निगाळ्याचं जे निघेल त्यामध्ये घालण्यासाठी. बाकीचे ते मी नागलीवर घास काढण्यासाठी लागतं तेव्हा मी त्यामध्ये घातलेले होते. म्हणजे निगाळ्यासहित आपण एक किलो गहू घातलेले आहे यामध्ये. इथे मी टोकरीला एक साडी बांधून घेतलेली आहे आणि त्यावर हे पीठ आता असं ह्या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. साडी आपल्याला जास्त पातळ घ्यायची नाही. पातळ जर घेतली तर यामधला बारीक कोंडा पिठासोबत खाली जातो आणि पापडमध्ये तो दिसतो, त्यामुळे थोडीशी घट्ट अशी साडी आपल्याला बांधायची आहे यामध्ये. बघा छान आपलं पीठ गळून गेल्यानंतर वरती कोंडा आणि बारीक रवा शिल्लक राहतो. तर हा आपण आता डिशने काढून घेऊया. आधी आपण चाळून नाही घ्यायचं, आधी डायरेक्ट पीठ गाळून घ्यायचं आणि नंतर मग हा रवा कोंडा वेगळा करायचा आहे. आपण जर आधी चाळणीने चाळलं तर त्यामध्ये पीठ राहू शकतं कोंड्यामध्ये अडकून. तर अशाच प्रकारे आपण सर्व पीठ गाळून घेऊया. तर आपलं पीठ पूर्ण गाळून झालेलं आहे. मोठ्या टोकरीला जर कपडा बांधला तर पटकन आपलं पीठ गाळून होतं, कारण जेवढा मोठा हात फिरवाल तेवढं पटकन पीठ खाली जातं. तर छान बघा आपलं पीठ तयार झालेलं आहे नागलीचं. गहू घालून जवळपास हे पाच किलोचं पीठ तयार होतं. बघा किती छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपला जो वरती रवा आणि कोंडा राहिलेला होता तो साफ करूया. आता आपण हे चाळणीने कोंडा पूर्ण बाजूला करून घेणार आहोत. त्यासाठी माझ्याकडे ह्या दोन चाळण्या आहेत, तुमच्याकडे ही किंवा यापैकी कुठलीही जरी असेल तरी चालेल, पण शक्यतो अशी प्लॅस्टिकची चाळणी प्रत्येकाकडे असते. तर आपण ह्या चाळणीने हा कोंडा गाळून घेऊया. ह्या चाळणीने रवा चाळणीच्या खाली पडतो आणि कोंडा वरच्यावर राहतो. फक्त बारीक रवाच खाली पडतो आणि थोडेसे बारीक कण पडतात कोंड्याचे आणि कोंडा सर्व चाळणीच्या वर राहतो. बघा अशा प्रकारे आपण हे सर्व पीठ गाळणीने गाळून घेऊया. एकदम सोपी पद्धत आहे पीठ तयार करायची.
अशा पद्धतीने आपण सर्व गाळून घेऊया. आणि हा जो रवा आहे पुन्हा ह्याच गाळणीने आपण पूर्ण गाळून झाल्यानंतर पुन्हा एकदा गाळून घेणार आहे. म्हणजे चाळताना काही कण बिन उडाले असतील कोंड्याचे तर ते पुन्हा चाळणीमध्ये वरती राहतात, म्हणजे जास्त कोंडा पिठामध्ये जात नाही आणि काळपट पापड येत नाही. बघा, मी डबल चाळणीने चाळून घेतलेला आहे. किती छान आपला एकसारखा रवा झालेला आहे, जास्त कोंडा पण पडलेला नाही पिठामध्ये. आता आपण हा उन्हामध्ये सुकवून पुन्हा दळण्यासाठी देणार आहे. आणि जे आपण गहू ठेवलेले आहेत थोडेसे, एक पावशेर एक गहू ठेवले होते त्यातून, तर ते आपण या निगाळ्यासोबत दळण्यासाठी देणार आहे. हा एवढा कोंडा त्याचा निघालेला आहे. तर मी निगाळ्याचं पीठ पण दळून आणलेलं आहे. एवढं हे माप भरून झालेलं आहे निगाळ्याचं पीठ. आणि ते पण बघा आपलं पहिल्या पिठासारखं दिसत आहे. त्यामुळे मी हे चांगल्या पिठामध्ये सर्व पीठ मिक्स करणार आहे, वेगळे पापड करणार नाहीत. त्याचा थोडा कलर वेगळा येतो. तर हे सर्व व्यवस्थित एकत्र केलं की एकसारखे पापड येतात. तुमचं जर जास्त नागलीचं असं नऊ दहा किलोचं तर तुम्ही सेपरेट निगाळ्याचं करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि जेव्हा आपल्याला पापड बनवायचे आहे त्याआधी हे संपूर्ण पीठ गाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे पापड करताना पिठामध्ये अजिबात गाठ वगैरे तयार होणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.